महापौर मंजुषा नागपूर पक्षातील ज्येष्ठांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे आभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आमच्यासाठी जो न्याय दिला त्यामुळे आता मी इथे आहे जी विकास कामे होतील ती तुमच्यासमोर दिसतीलच मी दिलेली आश्वासने जर मला पूर्ण करायची असतील तर त्यासाठी प्लॅन करावा लागेल मी तो प्लॅन केलेला आहे परंतु त्यासाठी अधिकाऱ्यांसोबत बैठक करून त्यावरती नियोजन करावे लागेल जनतेच्या विश्वासामुळे आता मी नगरसेवक आणि महापौर पदासाठी बिनविरोध निवडून आले फक्त सिंहगड रोड नाही तर पुण्यासाठी मला काम करायचं आहे काय भावना भावना खूप चांगल्या आहेत जबाबदारी मिळाली पक्षाच्या सगळ्या श्रेष्ठ नेत्यांनी विश्वास दाखवला आणि ही जबाबदारी दिली सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जे आमच्यासाठी केलं त्यामुळेच आज आम्ही इथे आहोत तुम्ही आज भाषणाची सुरुवात जय श्रीरामनी केली आणि दुसरी गोष्ट संघ शताब्दी निमित्ताने तुम्ही जे पंचसूत्री सांगितली त्याचाही उल्लेख केलाय पर्यावरणाचा विषय घेऊन तर कशा पद्धतीने महापालिकेमध्ये संघाच्या पंचसूत्रीचा उपयोग करून तुम्ही करणार जी काही विकास काम होतील ती तुमच्या पुढे वेळोवेळी दिसतीलच जवळपास चार वर्षांचा काळ हा प्रशासनाचा सा होता त्यामुळे पुणे महानगरपालिकेतली बरीचशी सिस्टीम बदललेली आहे अजून तर बजेट सुद्धा नाही काम करण्यासाठी आणि संपूर्ण टीमला घेऊन नियोजन करून हे काम करावं लागणार आहे फक्त भाषणात उल्लेख केला म्हणून काही कामं होत नसतात त्याला फक्त आश्वासनं म्हणू शकतो आपण पण प्रत्यक्षात ती आश्वासनं पुणेकरांसमोर आणायची असतील तर काम करावं लागेल त्यामुळे आत्ता तरी मी तुम्हाला याबद्दल फार काही सांगू शकणार नाही संपूर्ण प्लॅन त्याचा जो आहे तो तयार आहे पण तो प्लॅन जर एक्झिक्यूट करायचा असेल तर अधिकाऱ्यांसोबत बसून ते पूर्णपणे नियोजन करूनच करावं लागेल मी नेहमीच तुम्हाला सांगत आले आता जेव्हापासून मला मी बिनविरोध निवडून आले त्यानंतर उमेदवारी मिळाली महापौर पदाची तेव्हा तेव्हा तुम्ही मला हा प्रश्न विचारला मी नेहमी सांगत आले की जनतेचा हा विश्वास आहे आमच्यावरती सगळ्यांवरच म्हणजे मी बिनविरोध निवडून आले कारण काम केलं परंतु मी काम केलं हे सांगणारे माझे मतदार होते माझी जनता होती त्यांनी सांगितल्यामुळेच मी बिनविरोध तिथे निवडून आले विरोधक तिथे थांबवू शकले नाही माझ्यासमोर राहायला विषय माझा या उमेदवारीचा माझ्या या पदाचा आता सुद्धा मी महापौर बिनविरोधच निवडून आले तर ते सगळं म्हणजे आमच्या सोबतचे असणारे जे नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी हा प्रयत्न केला आणि म्हणूनच माझी निवड ही बिनविरोध होऊ शकली पहिल्यांदा प्रतिनिधित्व त्या भागाचे अनेक प्रश्न आणि उदाहरणार्थ बंद पडलेले नाट्यगृह असे त्या पुला नाव देण्याचा सुद्धा झालं काय सांगा संपूर्ण पुणे शहरातच असे बरेचसे प्रकल्प आहेत जे रखडलेत जे पूर्ण होऊ शकलेले नाही आत्ताच्या भाषणामध्ये पण तुम्हाला लक्षात आलं असेल फक्त सिंहगड रोडचा विषय नाहीये हा असे सगळी कामं करण्याचा प्रयत्न नक्कीच ह्या पाच वर्षात केला जाईल मी आता महापौर झाले म्हणून माझा जो काही कार्यकाळ असेल त्या कार्यकाळात जेवढे पूर्ण करता येतील तेवढे करूच आणि बाकीचे जे राहतील ते माझे सोबतचे जे सहकारी आहेत निवडून आलेले ते करतील ठीक ओके धन्यवाद जय श्री राम छत्रपती शिवाजी महाराज की वनझे यांचा रिपोर्ट